आणि आता वेगवान बातम्या आपण पाहिलेल्या आहेत, आता पाहणार आहोत सविस्तर बातम्या. बातमी आहे मुंबई महापालिकेसंदर्भातली. मुंबई महापालिकेच्या अठरा प्रभाग समित्यांपैकी आठ प्रभाग समिती या ठाकरेंकडे येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजप शिवसेना महायुतीनं सर्वाधिक जागा जिंकून सत्ता काबीज केलेली आहे. मात्र मुंबई शहर आणि उपनगरातील पालिकेच्या विभागांमध्ये Mahayuti आणि ठाकरे बंधूंची समसमान सत्ता येणार आहे. महापालिकेमध्ये एकूण विभाग कार्यालयाच्या अठरा प्रभाग समित्या आहेत आणि यामध्ये अठरा प्रभाग समित्यांपैकी आठ प्रभाग समित्यांवर ठाकरेंचे नगरसेवक समित्यांच्या अध्यक्षपदी विराजमान होणार आहेत आणि त्यामुळे आता महानगरपालिकेमध्ये सत्ता नसली तरी अर्ध्या मुंबईवर ठाकरेंचं वर्चस्व राहणार आहे हे स्पष्ट आहे. एमआयएमचे आठ नगरसेवक निवडून आणल्यामुळे त्यांची गोवंडी एम पूर्व विभागात सत्ता येणार आहे. त्याचबरोबर या प्रभागामध्ये समितीवर एमआयएमचे आठ सदस्य आणि भाजप शिवसेनेचे सहा आणि ठाकरेंचा एक नगरसेवक असणार आहे. तर कोणत्या प्रभागातल्या समितीवर कोणाची सत्ता येणार आहे आपण एकदा ग्राफिक्स मधून पाहूयात. तर प्रभाग ए बी ई इथे Mahavikas Aghadi ची सत्ता असेल, तर सी आणि डी प्रभागामध्ये महायुतीची सत्ता असेल. त्याचबरोबर दक्षिण एफ उत्तर इथे Mahavikas Aghadi ची सत्ता असेल, जी दक्षिणमध्ये Mahavikas Aghadi ची सत्ता असेल, तसंच जी उत्तरमध्ये Mahavikas Aghadi ची सत्ता असेल. एच पूर्व आणि एच पश्चिममध्ये Mahavikas Aghadi ची सत्ता असेल, तर के दक्षिणमध्ये महायुतीची सत्ता असेल, के उत्तरमध्ये Mahavikas Aghadi, के पश्चिममध्ये Mahayuti, पी दक्षिणमध्ये Mahayuti आणि प्रभाग पी पूर्व पी पश्चिम इथे दोन्ही ठिकाणी Mahavikas Aghadi, आर दक्षिणमध्ये Mahayuti, आर मध्य आर उत्तरमध्ये Mahayuti, एम पूर्वमध्ये एमआयएम, एम पश्चिममध्ये Mahayuti, तर एस आणि टी इथे समसमान सदस्य आहेत. एल मध्ये Mahavikas Aghadi, तर एन मध्ये महायुतीची सत्ता असणार आहे.
Zee चोवीस तास.